नमस्कार सर्वांना, जय श्रीराम. येत्या वीस तारखेला विधानसभेच्या निवडणुकीच्या माध्यमातून आपण माझी मुलाखत घ्यायला आलात आणि आपले विचार कर्जत खालापूर मतदारसंघामध्ये पोहोचावेत, विशेषतः कर्जत शहरात पोहोचावेत, यासाठी मी आपल्याला नम्रपणे आवाहन करतो. मी कर्जत शहरामध्ये वास्तव्याला एकोणीसशे त्र्याण्णव सालापासून आहे, परंतु व्यवसायानं बिल्डिंग मटेरियल सप्लायचा व्यवसाय असल्यामुळे एकोणीसशे चौऱ्याऐंशी सालापासून या शहरामध्ये माझी सामाजिक बांधिलकी, राजकीय सामाजिक प्रवास आणि कर्जत शहरावर असलेलं एक भावनिक नातं म्हणून या ठिकाणी मला नम्रपणे नागरिकांना आवाहन करायचं आहे. सामाजिक काम करत असताना वडील सहकार क्षेत्रात होते. वडील चाळीस पंचवीस वर्षे पोलीस पाटील होते. ते बालकडू वडिलांपासूनच घेऊन काका सरपंच होते गावात पंधरा वर्ष, भाऊ सरपंच होते दहा वर्ष. एकोणीसशे नव्याण्णव साली कर्जत ग्रामपंचायतीची नगरपालिका झाली आणि नव्याण्णवमध्ये या कर्जत शहरामध्ये सामाजिक सेवा करण्याची, नगरसेवक होण्याची मला संधी मिळाली. मी नगराध्यक्ष झालो. वॉर्ड क्रमांक दोन समर्थनगर इथून मी ही सेवा करत होतो. राजकीय क्षेत्रात काम करत असताना त्यावेळी त्यावेळचे समाजकारणी आमचे राजकीय गुरु म्हटलं हरकत नाही, आदरणीय सुरेश भाऊ लाड, पुंडलिकजी पाटील, कैलासवासी तुकारामजी सुर्वे, रायगड जिल्ह्याचे बॅरिस्टर रानतुले या नेत्यांच्या मंडळीच्या बरोबर काम करत असताना, सेवा देत असताना त्यांच्याकडून काही आपण अनुभव विकासाला घेतलेला आहे. बराच काळ काँग्रेसमध्ये प्रवास केला आणि गेले सहा वर्ष मला आपला सांगायला अभिमान वाटतो, मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून पक्षामध्ये काम करतो. आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांचं काम बघितलं आपण, त्यांच्या कामाचा उरक बघितला. संपूर्ण देशामध्ये सर्व घटकाला घेऊन ते समाजकारण करत आहेत. ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण भूमिकेतून सर्व थरातील नागरिकांना आधुनिक तंत्रज्ञानाकडे जावं अशा भूमिका त्यांची आहे. कर्जत शहरामध्ये परवा आमदार महेंद्र थोरवे प्रचाराला जेव्हा आले तर खूप उशीर झाला होता. मला विचार मांडता आले नाहीत, माझ्या नागरिकांची मला संवाद साधता आला नाही. मी त्यांना आवाहन करतो, कर्जत शहरामध्ये अनेक असे विद्वान होऊन गेले, सामाजिक असतील, राजकीय असतील, शैक्षणिक असतील, राजकारणामधले तत्कालीन सरपंच शंकरराव सरदारमल असतील, डॉक्टर परमार असतील, अनंतराव जोशी असतील, विठाबाई म्हामुणकर असतील, आरेकर काका असतील, पत्रकार नाना कुलकर्णी असतील, पत्रकार पुरोहित असतील, सर्व थरातील नागरिकांचे विचार, त्यांचे आशीर्वाद घेऊन आम्ही कर्जत शहरात काम करत होतो. परंतु केंद्रामध्ये सरकार वेगळं असायचं, महाराष्ट्र सरकार वेगळं असायचं, नगरपालिकेत आम्हाला काम करायला खूप अडचण यायची. मी नगरपालिकेच्या अडीच वर्षाच्या कालावधी कारकिर्दीमध्ये फारसं काम करू शकलो नाही. परंतु नंतरच्या काळामध्ये कर्जतची वाढती लोकसंख्या, वाढतं नागरीकरण झाल्यानंतर आमच्या मनाला तो प्रश्न कायम भेडसावत होता का इथे केंद्रात, इथे राज्यात, महाराष्ट्रामध्ये आणि इथे आपल्या मतदारसंघात तर एकसंघ राजकारण असेल तर आपले विकास साधता येईल. आणि म्हणून मला आवर्जून असं वाटतं, आदरणीय सुरेश भाऊ लाड असतील, त्यांनी तीन वेळा आमदारकी इथे भूषवली. आदरणीय साटम साहेब असतील देवेंद्र, त्यांनी तीन वर्ष तीन वेळा आमदारकी भूषवली. पक्ष वेगळे असतील, विचार वेगळे असतील, परंतु विकास व्हावा या दृष्टिकोनातून आम्ही त्यांना कायम सातत्याने सहकार्य करत गेलो. मधीच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही महायुती झाली आणि त्या महायुतीच्या काळामध्ये आदरणीय मोदींचं, आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचं नाव वापरून सत्ता आमची स्थापन झाली. ती सत्ता काय चिरकाळ टिकली नाही. मधल्या काळामध्ये कोरोना अडीच वर्षांनी ती महामारीमध्ये आपले सारं जीवन विस्कळीत झालं. उर्वरित काळामध्ये नवीन युती जन्माला आली. महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे हे झाल्यानंतर तत्कालीन आमदार महेंद्रशेठ थोरवे यांनी अडीच वर्षाच्या काळामध्ये जवळ तीस महिन्यामध्ये एकोणतीसशे साठ कोटीचा निधी या शहराला उपलब्ध करून दिला. त्याचे आम्ही सारे साक्षीदार आहोत. आणि खऱ्या अर्थी मग मनाला असा एक आनंद वाटला की आपण ज्या आमदाराला निवडून दिलं ते काम चांगलं झालं, आपलं मत आपलं कारणी लागलं आणि माझ्या लोकसंख्येच्या वाढीप्रमाणे कर्जतमध्ये समस्या भेडसावत लागल्या. मला आमदार थोरवेंना धन्यवाद द्यायचे आहेत तर त्यांनी वा वाढीव पाणी स्कीम, पाण्याची जी स्कीम आहे, पुढील वीस वर्षाची लोकसंख्येच्या प्रमाणे त्यांनी सत्तर हजार कोटीची आता स्कीम पाण्याची नवीन मंजूर करून घेतली, कामही चालू झालेलं आहे. मला अतिशय आनंद होतो. व्यापारी वर्ग असेल, शिक्षण क्षेत्रातले सहकारी असतील, विद्यार्थी असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, तरुण तरुणी असतील, ज्येष्ठ वृद्ध असतील, या कर्जत शहरामध्ये आज गुन्ह्या गोविंदांना नांदतायत. मला अभिमान वाटतोय महेंद्र थोरवे यांनी अतिशय भरारी घेऊन विकासाची सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये अनेक कामं वाखाणण्याजोगी आहेत. तर त्यांनी कामांचं पत्रकही काढलं आहे. आपल्या साऱ्या नागरिकांना त्याची जाणीव आहे. मी इथे करणार नाही, परंतु पुढील काळामध्ये कर्जत शहरामध्ये चौथी मुंबई म्हणून महाराष्ट्र शासनाने घोषित केलेली आहे आणि मला खात्री आहे आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांचं व्हिजन सबके साथ सबका विकास तो शिरबंद मानून आम्ही रायगड जिल्ह्यामध्ये आमचे माजी अध्यक्ष आणि पनवेलचे आमदार प्रशांतदादा ठाकूर, जिल्हाध्यक्ष कोळी हे आम्ही सारे काम करत आहोत. कोकणाचे भाग्यविधाते, राज्याचे बांधकाम मंत्री आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी मागील तीन चार वर्षामध्ये जो सहवास आम्हाला लाभला कर्जत खालापूर जनतेला, कोकणाला साऱ्या, त्या कामातून त्यांचा असलेला झंझावात आणि त्यांचं असलेलं कोकणाकडे लक्ष आणि त्यांनी आम्हाला दिलेला आदेश आणि त्यांच्या कामाची दूरदृष्टी जर बघितली तर हा योगायोग म्हणूया आपण. इथला आमदार महायुतीतला शिंदेशाही शिवसेनेचा जरी असला, शिंदेशाही शिंदे गटाचा असला तरी आम्हाला काय वेगळं असं काय वाटत नाही. आणि ह्या महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टीने या मतदारसंघामध्ये ठरवून घेतलेलं आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री महायुतीचा होण्यासाठी आम्ही सारे कटिबद्ध आहोत. आणि मला खात्री आहे आदरणीय आमदार महेंद्रशेठ थोरवे हे चांगलं काम पुढे करतील. कालही ते चांगलं काम केले. याच्या पूर्वीचे जे आमदार होते आदरणीय साटम साहेब, आदरणीय त्यांनी त्यांच्या परीने कामं केली, त्यांची कामं वाखणण्याजोगी आहेत, ते खोलात मी जाणार नाही. परंतु आता समोर आपल्या जी कामं आता आलेली आहेत आणि कर्जतच्या विकासासाठी मला एक सांगायला आनंद वाटतो, कर्जत हे निसर्गरम्य असं ठिकाण आहे. इथे वाढती लोकसंख्या, वाढतं नागरीकरण आणि अनेक समस्या आपल्यावरती डोकं काढून राहिलेल्या आहेत उभ्या.
मला खात्री आहे महेंद्र शेठला आमदार केल्यानंतर ते नक्की आमदार होऊ शकतील, त्यात शंकाच नाही. परंतु सरकार आपलं आल्यानंतर, मुख्यमंत्री आपला असल्यानंतर देशातून जी आपल्याला प्रशासकीय शक्ती पाहिजे, ते आर्थिक बल पाहिजे, ते नक्की दिल्लीतून आपल्याला मिळेल आणि माझ्या गावाचा विकास होईल. त्या भूमिकेपोटीच मी नागरिकांना नम्र आवाहन करतो की आपण सर्वजण एक संघ तन मनाने आणि मनमोकळ्या, कुठल्याही मनामध्ये मतभेद न ठेवता महेंद्र शेठ थोरवे यांना निवडून देऊया. वीस तारखेला सकाळी सात वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत मतांचा वेळ आहे. पहिल्या क्रमांकाचं बटन दाबून निशाणी आहे धनुष्यबाण, या चिन्हावरती बटन दाबून त्यांना विजय करूया, एवढंच मी आवाहन करून थांबतो. जय श्रीराम, जय महाराष्ट्र.